आम्हाला कोणत्याच प्रकारचं प्रशिक्षण दिलेलं नाहीये. आम्हाला माहिती नाहीये तो फॉर्म कसा भरायचा. प्लस आमच्याकडे कोणतीच सुविधा नाहीये. आमच्याकडे ना कम्प्युटर आहे, ना आमच्याकडे लॅपटॉप आहे, ना आमच्याकडे टॅब आहे, ना आमच्याकडे इंटरनेटचं कनेक्शन आहे. नमस्कार, मी Abhilasha Vartak, सामाजिक कार्यकर्ती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना आल्यानंतर ॲक्च्युली महिला फार आनंदी झाल्या की अरे आम्हाला काहीतरी मिळणार. आणि त्या अनुषंगाने माझ्या सर्व महिलांनी मला कॉल केला, आम्ही मीटिंग देखील घेतली आणि जसं जी आर आलेला होता त्या जी आरच्या हिशोबाने मी त्यांना समजवलं की ही योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचा लाभ जर तुम्हाला हवा असेल तर आपल्याला हे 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 डॉक्युमेंट्स लागतील. त्यावेळी डोमेसिल पण सांगितलेलं होतं आणि इन्कम प्रूफ पण सांगितलेला होता. पण त्यानंतर बायकांची धावपळ बघितल्यानंतर डोमेसिल आणि इन्कम प्रूफचा दाखला हे दोन गोष्टी कॅन्सल केल्या. कॅन्सल केल्यानंतर परत एकदा माझ्या महिलांनी कॉल केला, आम्ही मीटिंग घेतली आणि मग असं सांगितलं की चला आता ऑफलाईन फॉर्म भरूया, डॉक्युमेंट्स लावूया आणि आपण ते जे लिस्ट दिलेली आहे की अंगणवाडीमधल्या ज्या शिक्षिका आहेत किंवा ग्रामसेवक आहेत किंवा नगरसेवक आहेत इत्यादी लोकांना ते जाऊन सबमिट करायचं. इथपर्यंत पण बरोबर होतं. पण त्याच्यानंतर असं झालं की ऑनलाईन फॉर्म सुरू झाले. आता ऑनलाईन फॉर्म सुरू झाल्यानंतर ज्या महिलांना तुम्ही दर महिन्याला दीड हजार रुपये त्या योजनेचे मिळणार होते तर त्या महिलांना ऑनलाईन फॉर्म कसा भरतात हे त्यांना नॉलेज नाहीये. आणि मग असं झालं की जेव्हा ते अंगणवाडीच्या शिक्षिकांकडे जायला लागल्या तर त्या शिक्षिका ज्या होत्या त्यांची पण जराशी धावपळ उडायला लागली. मग मला कॉल आला की मॅडम असं असं होतंय की तिथे ऑनलाईन फॉर्म भरला जात नाही. तर मला कळत कळत नव्हतं की हे नक्की प्रॉब्लेम काय आहे. म्हणून मी अंगणवाडीच्या एका शिक्षिकेला कॉल केला आणि सांगितलं मॅडम काय प्रॉब्लेम आहे. त्यावेळी मला खरा प्रॉब्लेम काय आहे हे कळालं. त्या शिक्षिकेने मला सांगितलं की मॅडम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आल्यानंतर आम्हाला कोणत्याच प्रकारचं प्रशिक्षण दिलेलं नाहीये. आम्हाला माहिती नाहीये तो फॉर्म कसा भरायचा. प्लस आमच्याकडे कोणतीच सुविधा नाहीये. आमच्याकडे ना कम्प्युटर आहे, ना आमच्याकडे लॅपटॉप आहे, ना आमच्याकडे टॅब आहे, ना आमच्याकडे इंटरनेटचं कनेक्शन आहे. आणि त्यावेळी मला जो मला राग आलेला की काय शिक्षिका का भरून घेत नाही किंवा काय अडचण आहे यांची. आणि त्यावेळी मला हा मुद्दा त्यांचा पटला की त्यांच्याकडे सुविधाच नाहीये आणि मग ते फॉर्म कसे भरणार. त्यामुळे मी मुख्यमंत्र्यांकडे ही हात जोडून विनंती करते आणि मी वसई विरार महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे पण ही विनंती करते की जर का या योजनेचा लाभ आपल्याला इतर महिलांना, गरजू महिलांपर्यंत पोहोचवायचा असेल तर सर्वात प्रथम ज्या अंगणवाडीच्या टीचर आहेत, ग्रामसेवक आहेत इत्यादी लोकांना प्रशिक्षण देणं फार गरजेचं आहे. कारण की त्या शिक्षिका मला असं म्हणाले की मॅडम अर्धा फॉर्म आम्ही भरतो आणि त्याच्यानंतर पुढे काय करायचं हे आम्हाला नीट समजत नाही. दुसरी गोष्ट, आमच्या मोबाईलला मग तेवढं रिचार्ज नाहीये, मग आम्हाला पहिलं रिचार्ज करायला लागले. रिचार्जचे पैसे पण आमचे गेले, प्लस तो जो ऑफलाईन फॉर्म होता त्या फॉर्मचं प्रिंट काढायचे पण दोन रुपये आमचे गेले. मग एका फॉर्मचे दोन रुपये, ते इतक्या महिलांना जर फॉर्म द्यायचा असेल तर ते फॉर्मचे पैसे आम्ही आमच्या खिशातून देऊ का? तर ते मला चुकीचं वाटलं. तर ह्यासाठी प्रशिक्षण आधी तुम्ही द्या, त्यांच्याकडे फॉर्म उपलब्ध करून द्या, प्लस त्यांच्याकडे इक्विपमेंट पण उपलब्ध करून द्या. आणि जर का त्यांच्याकडे टॅब असेल कोणाकडे तर तुम्ही त्यांचं मोबाईल तरी रिचार्ज करा. कारण की आता असं झालं नाही की अनेक महिला परत प्रायव्हेट जायला लागले, प्रायव्हेट एजंटकडे जायला लागले की नाही नाही आम्हाला ही सुविधा पाहिजे. आणि प्रत्येक महिलांकडनं दोनशे रुपये, शंभर रुपये, तीनशे रुपये देखील घेतला जात आहेत की नाही तुमचा आम्ही फॉर्म भरून देतो ऑनलाईन, पण तुम्हाला पैसे द्यायला लागेल. मग त्या गोष्टीला अर्थ नाहीये. आणि त्यामुळे, आणि मी हे असंच बोलत नाहीये, माझ्याकडे प्रूफ आहे. अंगणवाडीच्या शिक्षिकेने माझ्याशी जे संवाद साधलाय आणि तिची अडचण जी मला सांगितलंय त्या अडचणीच्या अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवते. त्यामुळे प्लीज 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 पहिलं प्रशिक्षण द्या, जेणेकरून प्रत्येक एरियामधल्या अंगणवाडीची शिक्षिका त्यांच्याकडे एक एक टॅब द्या किंवा कम्प्युटर द्या, काय तुम्हाला द्यायचे ते द्या. म्हणजे एकाच एरियातली शिक्षिका दोघी तिघी ते काम व्यवस्थित करू शकतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.